विचार.
निवडणुकीच्या रिंगणात उतरलं असं आपण जे म्हणताय ते सत्य आहे आणि मी विकासाच्या कामासाठी उतरलेलो आहे आणि जो विकास व्हायला पाहिजे आणि तो झाला नाही, हे माझी नाळच मुळात ह्या मातीशी जोडलेली असल्यामुळे गेली 25 वर्ष सातत्याने मी या कोकणात म्हणजे खास करून सिंधुदुर्ग, रत्नागिरी, रायगड ह्या सगळ्या जिल्ह्यांमध्ये माझा प्रवास आहे आणि त्या प्रवासामध्ये जे काही अजूनपर्यंत विकासात्मक कामं व्हायला पाहिजे ती झाली नाही, ती सगळी अर्धवट पडलेली आहेत आणि ती पूर्ण व्हायला पाहिजेत आणि इकडल्या स्थानिक भूमिपुत्रांना रोजगार मिळाला पाहिजे, ह्यासाठी खास करून मी या निवडणुकीत उतरलेलो आहे.
साहेब,
राणेंच्या चिरंजीवांना जनतेने 5 वर्ष दिली होती, त्याच्यानंतर विनायक राऊतांना पण 5 वर्ष जनतेने दिली इथल्या मतदार लोकांनी. आपल्यासमोर विकास काय झाला तो पण जनतेला दिसतो आहे आणि यांचं जे भूमिका आहेत ह्या खऱ्या अर्थाने मला वाटत नाही त्यांना विकास करण्याच्या दृष्टीने लोक कार्य करतात किंवा कामं करतात आणि ह्या गोष्टीत कुठेतरी बदल व्हावा. आता मला सांगा, आपल्या इकडे एवढा मोठा समुद्रकिनारा आहे, पर्यटन जिल्हे म्हणून हे 2 जिल्हे जाहीर होऊन त्याला 25 वर्ष झालेली आहेत, मग का नाही पर्यटन एवढ्या वर्षात वाढलं, का नाही इन्फ्रास्ट्रक्चर त्याची क्रिएट झाली, ज्या गोष्टींची गरज आहे तिथे अजूनही दुर्लक्षित का राहिले? कित्येक ठिकाणचे अशी उदाहरणं देता येतील की जे योजना चालू केल्या आणि ते अर्धवट पडलेल्या आहेत आणि ते अर्धवट पडलेल्या जे योजना आहेत किंवा जे काय उपक्रम त्यांनी हातात घेतलेले आहेत, जिल्हा परिषदेचे हॉस्पिटल म्हणा किंवा अन्य असे बरेचसे विकासाची कामं जी हातात घेतलेली होती ते बंद का पडलेत किंवा त्यांचं पूर्णता का होत नाही आहेत आणि ते होत नाहीत आणि तुम्ही नवे नवे उद्घाटनं करत सुटलात, मग तुमच्याकडे नेमका काय प्रॉब्लेम आहे, निधी आहे की नाही आहे, का फक्त लोकांना परत आश्वासनं देण्यात आणि त्यांना भूल पाडण्यात, म्हणजे पारंपरिक जे राजकीय लोकांचे जे पद्धती असतात त्या पद्धतीने हे सगळं चाललेलं दिसतंय. आणि गेली आजच नव्हे तर गेली 20-25 वर्ष मी हे पाहतोय आणि मी जरी सक्रिय राजकारणात नसलो तरी मी सक्रिय समाजकारणात आहे.
टक्कर राणे.
माझी टक्कर असं मी म्हणतच नाही, माझी टक्कर, माझी जी लढाई आहे ती या भूमिपुत्रांच्या अस्तित्वाची आहे. त्यांना तिथे रोजगार मिळाला पाहिजे, ही त्यांची काळाची गरज आहे आणि तो मिळत नाही आहे. त्यामुळे मी कोणाच्या टक्कर बिक्कर घ्यायच्या गोष्टी करतच नाही, कारण मला काय करायचं आहे, मला इकडे जर त्यांना 2 टर्म प्रत्येकाला एक एक टर्म मिळालेली आहे, ह्या इकडच्या मतदारांना मी हेच म्हणणार आहे की एक टर्म मला देऊन बघा आणि फरक बघा काम करण्यात, विकासाच्या दृष्टीने हा फरक तुमच्या लक्षात येईल. कारण इथे माझी नाळ ह्या भूमीशी जोडलेली असल्यामुळे माझी जी भूमिका असणार आहे ही इथल्या लोकांना पहिली रोजगार देण्याची आणि पर्यावरण ला जपून उद्योग आणण्याची.
नाणार प्रकल्प.
पर्यावरणाला जर घातक आहे तर त्याला समर्थन जाहीर करताच येत नाही, परंतु जर पर्यावरणाला घातक नसलेले जर उद्योग आले तर त्या उद्योगांना कधीही स्वागत असणार आहे. आणि नेमकं त्या दृष्टिकोनातूनच मी पाहतो. आता इथला जो मच्छीमार आहे ह्यांच्या प्रचंड मोठ्या समस्या आहेत.
नाणारबद्दल भूमिका काय?
काय बघा, मी एक उद्योगपती म्हणून माझी ओळख आहे, मला माहिती आहे एक उद्योगपती अनेक कुटुंबांना जगवतो, त्यामुळे उद्योग हा आलाच पाहिजे. तर नाणार जर विनाशकारी प्रकल्प असला तर तो व्हायलाच नाही पाहिजे, कारण शेवटी उद्योग करून जर आमचा विनाश होणार असेल तर तो उद्योग कशाला पाहिजे. परंतु जर त्याच्यातनं जर त्याचं नीट ॲनालिसिस केले गेले आणि जर त्यांना त्या नजरेने पाहिलं गेलं आणि तो जर लोकांना हवा असेल तर, कारण व्यवसाय उद्योग हा लागला तरच लोकांना रोजगार मिळणार आहे, तर त्या दृष्टीने पण आपण विचार करू शकतो.